नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अ, आज नवीन विषय असा घेऊन आलोय, म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप येऊ शकतो अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हे तर देशामध्ये कुठला पक्ष कुठं जाईल आणि कोणाला फोडलं जाईल, काय केलं जाईल, काही सांगता येत नाही. आता जी शिवसेना आहे ते शिवसेना थ्री म्हणजे शिवसेना दोन, राष्ट्रवादी दोन, आता शिवसेना तीन होत आहेत आणि राष्ट्रवादी सुद्धा काही दिवसांनी तीन होतील. म्हणजे असं का म्हणण्याची वेळ आली मित्रांनो, हे सध्याचं जे राजकारण आहे हे गलिच्छ पद्धतीचं राजकारण आहे. कसं कसं पक्ष फोडलं जात आहेत, पक्ष फोडण्यासाठी पैसा वापरला जातोय आणि इकडे मात्र शेतकऱ्याला जवळपास भिकेला लावण्याचं काम हे सरकार करतंय. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा राजकीय भूकंप झाला होता, तो एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून. एकनाथ शिंदे हे जवळपास पंचेचाळीस आमदार शिवसेनेचे आणि अपक्ष पाच आमदार असे पन्नास आमदार घेऊन गुवाहाटी घातली गाठली होती त्यांनी, गुवाहाटीला पळून गेले होते. आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री होते आणि त्यांना आजार होता, त्यांचं ऑपरेशन झालं होतं. त्या ऑपरेशनच्या कार्यकाळामध्ये ते घरी बसून होते, घरीच होते. परंतु त्यांच्यावरती आता वारंवार टीका केली जाते की घरी बसणाऱ्यांना लोकांनी धडा शिकवला. धडा वगैरे काय नाही, त्यातच काँग्रेस पक्षाबरोबर सरकार स्थापन केलं होतं. भाजप आणि शिवसेना पळून गेलेला गट असं सांगत होता वारंवार की आम्ही हिंदुत्वासाठी, हिंदुत्व जपण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी पक्ष सोडला आणि भाजप सोबत गेला असं सांगितलं जात होतं. परंतु हिंदुत्व वगैरे काही नाही, पक्षबिक्ष काही नाही, हे सगळे सत्ता आणि सत्तेसाठी सगळं काही केलेलं केलं जातंय. हे सगळं आपल्या सगळ्यांना दिसलेलं आहे ते वारंवार काही कृतीमधून. तर त्यावेळेस बघा, साहजिकच एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला पळून गेले आणि त्यानंतर मात्र माघारी आले. आल्यानंतर ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर काही लोकांना मंत्रिपद मिळाली, त्यामध्ये उदय सामंत हे प्रथम अग्र क्रमांकाचं नाव होतं. आता त्या काळातच अं, उद्धव ठाकरे यांना उपमुख्यमंत्री करावं, शिवसेनेचा दुसरा उपमुख्यमंत्री करावा असं भारतीय जनता पक्षाची मागणी होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी ती मान्य केली नाही आणि त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेची गरज होती, त्याच्यामुळे त्यांनी काहीही कारवाई केली नव्हती, सोयीस्करपणे जाऊ द्या मरू द्या म्हणले होते. परंतु दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन झालं मित्रांनो आता, तर या इलेक्शनमध्ये मात्र भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत आणि सत्ता प्रस्थापित करण्यासाठी अवघे बारा तेरा आमदारांची गरज आहे. आता भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा भारतीय एकशे बत्तीस जे आमदार आहेत ह्यातले मंत्रिमंडळामध्ये वीस बावीसच आहेत, इतर सगळे आमदार म्हणून. परंतु देवेंद्र फडणवीसांचा या सर्वांवरती फार मोठा असा दबाव आहे, त्याच्यामुळे त्यातला एकही फुटणार नाही. आता फुटणारी माणसं म्हणजे कुठली? एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे जवळपास दहा बारा आमदार ज्यांना तिकीट नाही मिळालं ते सगळे तिथं आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना दोन हजार चोवीस साली मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही, उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि त्यावेळेस सुद्धा भारतीय जनता पक्षाने हट्ट धरला होता की एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री करू नये, तुम्ही पक्षाचा अध्यक्ष राहा, राष्ट्रीय अध्यक्ष, आणि उदय सामंत यांना पक्षाचं उपमहाराष्ट्र पक्षाचं म्हणजे पक्षातर्फे त्यांना नेता निवडा आणि त्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना शपथविधी घेऊ द्या. परंतु एकनाथ शिंदे हे रुसून बसले होते. आपण पाहिले की ते तिथून मुंबईवरून डायरेक्ट सातारा जिल्ह्यात त्यांचं जे नरेला शेती आहे तिथं जाऊन ते शेती करत होते. त्यानंतर मात्र भाजपनं निरोप दिला की ठीक आहे, जाऊ दे आता, एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री केलं गेलं. परंतु हळूहळू हळूहळू एकनाथ शिंदे यांचे सगळे पंख छाटण्यास भारतीय जनता पक्षानं सुरुवात केली आणि त्यांचे पंख छाटत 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 बघा आता एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी दहा बारा आमदार फक्त उरलेले आहेत. आता त्याचं कारण सुद्धा तसंच झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जे जे काही निर्णय घेतले होते ते सगळे निर्णय मात्र देवेंद्र फडणवीसांनी रद्द केलेले आहेत. त्यातच एकनाथ शिंदे यांच्या अनेक आमदार आणि अनेक मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराच्या चौकशा सुरू केलेल्या आहेत. म्हणजे जे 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 भ्रष्टाचारामध्ये ज्यांनी ज्यांनी उद्योग काय काय केले होते ते सगळ्यांचं बाहेर काढलं गेलेलं आहे आणि त्यांना बदनाम केलेलं आहे. म्हणजे पूर्ण शिंदे सेना ही अख्खी बदनाम करून टाकलेली आहे. म्हणजे किंवा एकनाथ शिंदेचा गट हा पूर्ण अ भ्रष्टाचारी आहे हे दाखवण्यात भाजप कुठंतरी यशस्वी झालेलं दिसते आपल्याला. त्यात आता एकनाथ शिंदे सुद्धा बीजेपीच्या विरोधात म्हणजेच देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जे कटकारस्थान करतायत याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अनेक निर्णय घेतले गेलेले आहेत. जसं की बाळासाहेब ठाकरे यांच्या समितीचं अध्यक्षपद हे उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे. साहजिकच ते एकनाथ शिंदेंना वाटत होतं की दुसरं कुणाला तरी द्यावं किंवा मी त्यांचा वारसा पुढे चालवतोय तर मला ते अध्यक्षपद मिळावं असं एकनाथ शिंदे यांना वाटत होतं, परंतु ते साहजिक उद्धव ठाकरे यांना दिलं गेलं आणि याच्यामुळं उद्धव एकनाथ शिंदे हे प्रचंड असे नाराज झालेले आहेत. एकनाथ पालघर जिल्ह्याच्या डहाणू या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा भारतीय जनता पक्षावरती टीका केली मित्रांनो, आणि ही टीका म्हणजे भाजपच्या जिवारी लागणारी टीका केली. एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं गेलं की रावणाला सुद्धा असाच अहंकार झाला होता, रावणानं सुद्धा अशाच पद्धतीचं आपलं राज्य चालवलं होतं आणि रावणाची लंका सुद्धा जळून खाक झाली होती. असंच काहीसं भाजपचं सुद्धा होईल अशा पद्धतीची टीका टिप्पणी ही एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. आता या टीकेमुळं बघा काहीच भारतीय जनता पक्षामध्ये विचलित असं वातावरण झालेलं आहे की बाबा ज्या एकनाथ शिंदेंना आपण बाजूला काढलं, एवढं मोठं केलं, मुख्यमंत्री केलं, तेच एकनाथ शिंदे जर आपल्यावरती टीका टिप्पणी करतायत म्हणजे याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे यांचे दिवस भरलेले आहेत. आता त्यांना सत्तेतून बाजूला काढणं गरजेचं आहे असं काहीसं अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना वाटायला लागलेलं आहे. पाठीमागच्या काळामध्ये अमित शहा हे जेव्हा मुंबईला आले होते तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला आता कुबड्यांची गरज नाही, हमको अभी कुबडे म्हणजे जरूरत नाही है, हम अभी स्वावलंबी हो गए है असं सांगितलं होतं. म्हणजे आम्ही आता स्वावलंबी झालोय, आम्हाला कुबड्या वापरायची गरज राहिलेली नाही. म्हणजे आता ह्या एकनाथ शिंदेंचा आता आम्हाला बंदोबस्त करावा लागेल असं काहीसं अमित शहा हे म्हटले होते आणि ते तितकंच खरं आहे मित्रांनो. आता त्यांनी हळूहळू हळूहळू एकनाथ शिंदे यांचा पत्ता कट करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास काही आमदार उदय सामंत यांच्या पाठीशी पाठवून उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री करणं आणि एकनाथ शिंदे यांना बाजूला सोयीस्करपणे करणं असं सध्या सुरू केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेला जो ठाणे जिल्हा आहे मित्रांनो, या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं मोठी ताकद लावायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ती गणेश नाईक यांच्या रूपानं. गणेश नाईक यांनी या ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक जनता दरबार घेतलेले आहेत आणि त्या जनता दरबारामध्ये एकनाथ शिंदे यांच्यावरती प्रखर अशी आणि जहरी अशी टीका केलेली आहे. आणि हे सगळं जरी असलं त्यात त्याचबरोबर कल्याणमधले जे काय एकनाथ शिंदे गटाचे जे काही नेते मंडळी होती हे सगळं ह्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं गेलं आणि त्याची गुप्तता ही कमालीची पाळली गेली. म्हणजे अगदी त्याचा काचा कू म्हणजे एकनाथ शिंदे यांना काही सुद्धा कळू दिलं गेलेलं नाही. परंतु ते कल्याण डोंबिवलीमध्ये मात्र अनेक पदाधिकारी हे भारतीय जनता पक्षामध्ये घेतले गेलेले आहेत. तसंच ठाण्यामध्ये सुद्धा बरेच शिवसेनेचे पदाधिकारी हे भारतीय जनता पक्षामध्ये घेतले गेलेले आहेत. एकनाथ शिंदे यांचं जे हित जे एक हाती जे वर्चस्व आहे हे कुठेतरी मोडीत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये जो शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण झालं, हे अनावरण कार्यक्रमाला सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पत्रिकेत नाव होतं, गणेश नाईक यांचं होतं. तर एकनाथ शिंदे हे गैरहजर राहिले आणि गणेश नाईक यांनीच हा या पुतळ्याचं उद्घाटन केलं गेलं. म्हणजे याचा अर्थ असा झाला मित्रांनो की एकनाथ शिंदे यांना हळूहळू हळूहळू भाजप बाजूला करते आणि या ठिकाणी उदय सामंत यांना पुढे आणतंय असं काहीसं चित्र दिसतंय. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला उदय सामंत हे नवे उपमुख्यमंत्री दिसले तर त्यात काय वावगं वाटायला नको. म्हणजे सोयीस्करपणे भारतीय जनता पक्षानं या एकनाथ शिंदे यांना बाजूला केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या अनेक आमदार खासदारांच्या चौकशा सुरू केलेल्या आहेत. त्यांना भ्रष्टाचारामध्ये भ्रष्टाचाराच्या चौकशा करून आरोप करून त्यांना बदनाम केलं जातंय आणि ज्या सगळ्या माहिती आहेत ह्या भाजपकडूनच बाहेर काढल्या जात आहेत आणि या सगळ्या लोकांना बदनाम केलं जातंय आणि बदनाम करून कुठंतरी ह्यांना सगळ्यांना पक्षामध्ये घेण्याचा एकंदरीत प्रयत्न भाजपचा आहे किंवा एकनाथ शिंदे यांच्यावरती दबाव निर्माण करून उदय सामंत यांना महाराष्ट्राचे नवे उपमुख्य उपमुख्यमंत्री करण्याची ही भाजपची चाल आहे मित्रांनो. त्यातच जे सांगोल्याचे जे आमदार, आता माजी आमदार, काय झाडी काय डोंगर काय हॉटेल, हा जो डायलॉग त्यांचा गाजला होता की जे म्हणजे आमचे अं शहाजी बापू पाटील, या शहाजी बापू पाटलांनी सुद्धा भाजपवरती तीव्र अशी नाराजी व्यक्त केलेली आहे की भाजप हा सोडाचा पक्ष आहे, बुडाचा पक्ष आहे, भाजप हा ज्याला सोबत घेतो त्याला मातीत घालतो, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तिथं एकनाथ शिंदे यांनी सुद्धा असंच म्हटलेलं आहे की मी शहाजी बापू पाटील यांच्या मताशी सहमत आहे, भाजप तसाच पक्ष आहे, असं देखील बोललं गेलं. तर यावरून एकंदरीत असं दिसतंय की एकनाथ शिंदे यांना बाजूला करण्याची प्रक्रिया सध्या जोरात सुरू आहे आणि त्यांना बाजूला करून त्या ठिकाणी उदय सामंत हे महाराष्ट्राचे नवे उपमुख्यमंत्री दिसतील आपल्याला, असंच काहीसं चित्र सध्या महाराष्ट्राचं आहे मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.